सामाजिक व राजकीय चळवळी, इतिहास व राज्यशास्त्र, इयत्ता 10वीचा हा राज्यशास्त्राचा चौथा चॅप्टर आहे, सामाजिक व राजकीय चळवळी. याची एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. शेतकरी चळवळीची डॅश डॅश ही प्रमुख मागणी आहे. शेतकरी चळवळीची डॅश डॅश ही प्रमुख मागणी आहे. शेतमालाला योग्य भाव मिळावा ही प्रमुख मागणी आहे. ह्याचं उत्तर येतं बी. दुसरा, शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश डॅश करण्यात आले. दुसऱ्याचं जे उत्तर आहे ते आहे हरित क्रांती. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश डॅश करण्यात आली, हरित क्रांती करण्यात आली. त्यानंतर पुढे पाहायचं आहे आपल्याला. पहा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. पुढील विधाने चूक की बरोबर. पहा बेटा, लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व असते. हो, बरोबर आहे. हे विधान बरोबर आहे, कारण सार्वजनिक प्रश्नांच्या निराकरणासाठी एक वा अनेक व्यक्ती संघटित होऊन सामूहिक आंदोलन उभे करतात. पहा बेटा, जे सर्वसामान्य लोकांचे जे काही सार्वजनिक प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी एक किंवा अनेक व्यक्ती त्या ठिकाणी संघटित होऊन सामूहिक आंदोलन त्या ठिकाणी करतात. जसं RTI act, जसं की RTI, sorry, right to information, माहितीचा अधिकार 2005 साली अण्णा हजारेमुळे मिळाला. लोकपाल बिल अण्णा हजारे यांच्यामुळे मिळाला. आणि अशा अनेक प्रकारच्या आपल्याला इतिहासामध्ये आंदोलने मिळतात. जसं महात्मा गांधीचं असहकार चळवळ असेल, या भारतामध्ये सर्वांनी मिळून जे काही इंग्रज छोडो भारत हा आंदोलन त्या ठिकाणी केला, या मिठाचा सत्याग्रह, हे एका प्रकारच्या चळवळी आहेत. सामाजिक प्रश्नासंदर्भातील सर्व माहिती आंदोलनातील कार्यकर्ते शासनाला देत असतात. जे काही सामाजिक प्रश्न आहेत त्यांच्या निगडीत जे काही माहिती आहे ती माहिती आंदोलनातील जे काही कार्यकर्ते असतात ते शासनाला देत असतात. चळवळीच्या वाढत्या प्रभावामुळे शासनाला त्याची दखल घ्यावीच लागते. जे आज मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू आहे महाराष्ट्रामध्ये, पाहायला गेलं तर तुम्ही लक्षात येईल की चळवळ मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि प्रभावी असल्यामुळे शासनाला त्याची दखल घ्यावीच लागलेली आहे. शासनाच्या निर्णयांना, धोरणांना विरोधी करण्यासाठी चळवळी उभ्या राहतात. शासनाचे जे काही निर्णय असतात जनसामान्यांना न पटणारे असतात. धोरणांचे जे काही काही धोरणं असतात की जे लोकांना पटत नाही, त्यांच्या विरोधामध्ये चळवळी उभ्या राहतात. लोकशाही पद्धतीतच जनतेला प्रतिकार करण्याचा हक्क असतो, म्हणून लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व असते. दुसरा पहा बेटा, चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते हे विधान चूक आहे, कारण कोणतीही चळवळ नेतृत्वामुळेच क्रियाशील राहते आणि व्यापक बनते. चळवळीचे यशापयशाची खंबीर नेतृत्वावरच अवलंबून असते. चळवळीचा कार्यक्रम, आंदोलनाची दिशा आणि तीव्रता किंवा कमी अधिक करायची याबाबत खंबीर नेतृत्वच योग्य तो निर्णय घेऊ शकतो. खंबीर नेतृत्वच लोकांपर्यंत पोहोचून जनाधार मिळवू शकतो व चळवळीची परिणामकारकता वाढवू शकते. म्हणून चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते. अर्थ काय भेटायचा? चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते. बेटा, ही चूक आहे. तर चळवळीला खंबीर नेतृत्व लागतोच, कारण कोणत्याही चळवळीला एक चेहरा लागतो, नेतृत्व लागतं आणि हा नेतृत्व क्रियाशील राहतो आणि तो व्यापक मोठा बनतो. आणि चळवळीचे यशापयश, जे काही यश अपयश असतात, खंबीर नेतृत्वावरच अवलंबून असतात. जर समजा एखादी चळवळीचा नेताच मॅनेज झाला तर ते चळवळ त्या ठिकाणी रखडून जाते. चळवळीला कार्यक्रम, आंदोलनाची दिशा आणि तीव्रता केव्हा कमी अधिक या बाब जे काही करायचे आहे, सरकारला कोण्या पद्धतीनं धाऱ्यावर धरलं पाहिजे, याचं खंबीर नेतृत्व योग्य निर्णय घेऊ शकते. खंबीर नेतृत्वच लोकांपर्यंत पोहोचून जे काही जनसामान्याचा आधार आहे तो मिळवू शकतो व चळवळीला परिणामकारकता वाढवू शकते. म्हणून चळवळीला खंबीर नेतृत्वाची त्या ठिकाणी गरज असते. त्याच्या पुढचा बेटा, ग्राहक चळवळ अस्तित्वात आली. टीप लिहा, ग्राहक चळवळ हे विधान बरोबर आहे, कारण अर्थव्यवस्थेतील बदलांचा आणि बदललेल्या समाजव्यवस्थेचा ग्राहकावर परिणाम होत असतो. पहा बेटा, ग्राहक चळवळ हे विधान बरोबर आहे. का रे? कारण अर्थव्यवस्थेतील बदल जे होतात आणि जे बदललेल्या समाजव्यवस्था असतात त्यांचा ग्राहकावर परिणाम होत असतो. पूर्वीच्या काळामध्ये पायलीच्या माध्यमाने त्या ठिकाणी एखादी वस्तू द्यायचं घ्यायचं असं असायचं, पण आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणामध्ये वजन काटे, त्याच्यामध्ये केले जाणारे झोलझाल, त्याच्यानंतर डिजिटल काटे आपण पाहतो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भेसळ, हे सर्व टाळण्यासाठी अशा ग्राहक चळवळ, ग्राहकांची फसवणूक होऊ नये, भेसळ, वस्तूंच्या वाढवलेल्या किमती त्याच्यावर मर्यादा लावणे, वजनमापातील फसवणूक, वस्तूंची कमी दर्जा, कमी क्वालिटीचा, कमी दर्जाचे असणे, त्याच्यामध्ये भेसळ करणे, अधिक मुनाफा कमवण्याच्या हेतूने केले जातात, अधिक किमती इत्यादी सारख्या अनेक समस्यांना ग्राहकांना तोंड द्यावे लागतात. अशा फसवणुकीपासून ग्राहकांनी संरक्षण करण्यासाठी <coughs> 1986 साली ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला. त्यानंतर ग्राहकांना आपल्या हक्कांची जाणीव व्हावी व त्यांचे संरक्षण व्हावे यासाठी ग्राहक चळवळ अस्तित्वात आलेली आहे. त्यापूर्वी आपल्याला पाहायचं आहे, डॉक्टर राजेंद्र सिंग राणा यांना भारताचे लोहपुरुष या नावाने ओळखले जाते. पहा बेटा, डॉक्टर राजेंद्र राणा यांना भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाते. हा मार्च 19ला पडलेला प्रश्न आहे. हो, हे विधान बरोबर आहे, कारण राजस्थानसारख्या वाळवंटी प्रदेशात डॉक्टर राजेंद्र सिंग राणा यांनी नद्या पुनर्जीवित केल्या. तरुण भारत संघ ही संघटना स्थापून शेकडो गावामध्ये जोहड म्हणजे मातीचे बंधारे घालून नद्या अडवल्या. देशभर पदयात्रा काढून जलसंवर्धन, वन्यजीवन संवर्धन, नद्या पुनर्जीवित करणे अशा मोहिमा त्या ठिकाणी त्यांनी राबवल्या. डॉक्टर राणा यांनी देशभर 11,000 जोहड बांधले. सतत 31 वर्षे केलेल्या या जलक्रांतीमुळे त्यांना भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाते. बेटा, खूप सोपा या.
त्याच्यानंतर आपल्याला पुढचं पाहायचं बेटा, थोडक्यात टिपा लिहा. त्याच्यातला पहिला आहे आदिवासी चळवळ. आदिवासी हा प्रारंभापासून जंगल संपत्तीवर उदरनिर्वाह करणारा समाज आहे. उदरनिर्वाह करणे म्हणजे काय? स्वतःच्या गरजा भागवणे. आदिवासी हा प्रारंभापासून, सुरुवातीपासून जंगल संपत्तीवर उदरनिर्वाह करणार आहे. ब्रिटिशांनी आदिवासींच्या जे काही जंगल संपत्तीच्या अधिकारावरच गदा आणल्याने कोलाम असेल, गोंड असेल, संथाल असेल, मुंडा यासारख्या आदिवासींना ब्रिटिशांविरुद्ध ठिकठिकाणी उठाव केले होते. स्वतंत्र भारतातील आदिवासींचे उदरभरणाचे प्रश्न सुटलेले नाहीत. वनजमिनीवरील त्यांचे हक्क, वनातील उत्पादने गोळा करण्याचे व वनजमिनीवर लागवड करण्याचे त्यांचे हक्क मान्य केले जात नाही. बघा, वनजमिनीवर त्यांचे हक्क जे होते, वनातील उत्पादन जे काही गोळा करण्याचे व वन जमिनीवर लागवड करण्याचे त्यांचे हक्क मान्य केले जात नाहीत. या मागण्यासाठी अनेक ठिकाणी आदिवासींची जे काही आंदोलने आहेत अद्याप चालू आहेत. बघा, काय संघर्ष करावा लागला असेल त्या लोकांना, कारण त्यांचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी त्यांच्यावर चालायचा. हे काळानुकाळ चालत आलेल्या अशा घटना असतात. इंग्रजाच्या काळापासून आजसुद्धा अशा काही घटना आहेत, चळवळी आहेत की ज्या अस्तित्वात आहेत. संघर्ष हा अटळ असतो. कामगार चळवळ. कामगार चळवळ 1850 नंतर भारतात कापड गिरण्या, रेल्वे कंपन्या असे उद्योग सुरू झाले. कधी बेटा? 18व्या शतकामध्ये औद्योगिक क्रांती झाली असे आपण अनेक वेळेस वाचतो. त्यामध्ये 1850 नंतर भारतात कापड गिरण्या आल्या, रेल्वे कंपन्या असे उद्योग सुरू झाले. या औद्योगिकरणामुळे देशात कामगारांचा मोठा वर्ग निर्माण झाला. त्या ठिकाणी जे लोक लागतात कामाला, औद्योगिकरणासाठी कापड गिरण्यात, रेल्वे गिरण्यात लोकांची संख्या वाढत चालली. त्यामुळे एक मोठा कामगार वर्ग निर्माण झाला. पुढे त्यांच्या समस्या वाढल्या, म्हणजे त्यांच्याकडून 24 घंटे काम करून घेणं, त्यांची पेमेंट टायमाला न देणं, हे त्या ठिकाणी अनेक अशा समस्या, सुखादुःखामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारची मदत नसणे. या समस्या सोडवण्यासाठी 1920मध्ये All India Trade Union Congress स्थापन होऊन कामगार चळवळी जोम धरू लागल्या. स्वातंत्र्योत्तर काळातील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक युनियन्सची स्थापना झाली. 1960 ते 1980पर्यंत कामगार चळवळींचा प्रभाव होता. 1980 नंतर मात्र मुंबईतील कापडगिरणी कामगारांचा संप अयशस्वी झाल्यानंतर हळूहळू ही चळवळ विखुरली व कमकुवत झाली. पहा बेटा, का म्हणलं, 1850 नंतर भारतात कापड गिरण्या आल्या, रेल्वे गिरण्या आल्या, अनेक उद्योगधंदे आले बेटा. तिथं काम करायला लोक लागतात, मग त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना कामगार म्हणतात. मग अशा प्रकारे मोठा कामगार वर्ग निर्माण झाला, त्यांच्या समस्या वाढू लागल्या. शाळेच्या, तेव्हा तर शाळा नव्हती, सॉरी. या समस्या सोडवण्यासाठी 1920मध्ये All India Trade Union Congress स्थापन होऊन कामगार चळवळ मोठी जोम धरू लागल्या, म्हणजे एक त्याला काय म्हणूया, त्याला प्रोग्रेस करू लागल्या. स्वातंत्र्योत्तर काळातील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक युनियन्सची स्थापना झाली. 1960 ते 1980पर्यंत कामगार चळवळींचा प्रभाव होता. 1980 नंतर मात्र मात्र मुंबईमधील कापडगिरणी कामगारांचा संप अयशस्वी झाल्यानंतर, म्हणजे 1980 नंतर जो काय मुंबईमधील कापडगिरणी कामगार होता त्यांचा संप अयशस्वी झाला बेटा, त्यामुळे ही चळवळ विखुरली व कमकुवत झाली. ग्लोबलायझेशन, त्याला जागतिकीकरण आणि कंत्राटी कामगार म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे काही लेबर ठेवले जातात, कामगार चळवळीवर मोठा आघात झाला आहे. म्हणजे पहिला परमनंट होतं बेटा, आता परमनंट वगैरे काही राहिले नाही, यूज करायचं, टाकून द्यायचं. अशा प्रकारे कामगारांचा त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वापर होऊ लागला, म्हणून कामगार चळवळी बार बार होऊ लागल्या.
आता पुढे पहा बेटा, पर्यावरण चळवळीचे कार्य स्पष्ट करा. पर्यावरण चळवळीचे कार्य स्पष्ट करा. पर्यावरणाचा ऱ्हास ही केवळ भारताचीच नव्हे तर जागतिक समस्या बनली आहे. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवावा आणि शाश्वत म्हणजे सत्य विकासाकडे जगाची वाटचाल व्हावी यासाठी पॅरिस, रिओ अशा ठिकाणी जागतिक पर्यावरण परिषदा घेतल्या गेल्या. भारतातील पर्यावरणातील विविध घटकांच्या सुधारणेसाठी अनेक चळवळी सक्रिय आहेत. चिपकोसारखे वृक्ष संवर्धन व संरक्षणासाठीचे आंदोलन, नमामी गंगेसारखे गंगा नदी शुद्धीकरण आंदोलन, हरित क्रांती, जैवविविधतेचे संरक्षण यासारख्या अनेक आंदोलनांची व चळवळींनी पर्यावरण रक्षणाचे फार मोठे कार्य केले आहे. पहा, नेमकं म्हणणं काय की पर्यावरण हा जो काही मुद्दा आहे तो भारतापुरता आहे का रे? नाही, जगाचा मुद्दा आहे. पर्यावरण नष्ट होणे, ऱ्हास होणे, मोठ्या प्रमाणामध्ये झालेले औद्योगिकरण, त्याच्यामुळे होणारा प्रदूषण हे टाळून शाश्वत विकासाकडे जगाची वाटचाल व्हावी आणि इको फ्रेंडली वर्ल्ड व्हावं, अशा प्रकारे पॅरिस, रिओ या ठिकाणी जागतिक पर्यावरण परिषद घेतल्या गेल्या. भारतातही पर्यावरणातील विविध जे काही घटक आहेत त्यांच्या सुधारणेसाठी अनेक चळवळी सक्रिय आहेत. जसे ग्रीन पीस नावाची एक जागतिक संघटना आहे बेटा, सायन्समध्ये बघा दहावीच्या, ही जगामध्ये काम करत असते. चिपकोसारखे वृक्ष संवर्धन, चिपको मुवमेंट पण तुम्हाला आहे, व संरक्षणासाठीचे, प्रोटेक्शनसाठीचे आंदोलन, झाडांच्या प्रोटेक्शनासाठीचे, गंगा शुद्धीकरणासाठी गंगा नदी शुद्धीकरणाचे आंदोलन, त्याला नमामी गंगे म्हणतात. हरित क्रांती, कमीत कमी शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पादन, दर्जेदार उत्पादन, गुणवत्ताधारक उत्पादन, जैवविविधतेचे बायोडायव्हर्सिटीचे प्रोटेक्शन, संरक्षण, कन्झर्वेशन यासारख्या अनेक आंदोलनांनी व चळवळींनी पर्यावरण रक्षणाचे फार मोठे कार्य केले आहे. त्याच्यानंतर आहे बेटा पुढचं, भारतातील शेतकरी चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. भारत हा कृषीप्रधान देश आहे बेटा. स्वातंत्र्यपूर्व काळातच शेतीविरोधी धोरणामुळे भारतीय शेतकरी संघटित होऊन अनेक चळवळी करू लागल्या. इंग्रजांची होणारी दडपशाही, त्यांनी करणारा ताबा, साहुकाराकडून होणारे अत्याचार, शेतमाल हडपणे, हे सर्व गोष्टीमुळे काय झालं की शेतीविरोधी धोरणामुळे भारतीय शेतकरी संघटित होऊन चळवळी करू लागले. महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे, महात्मा गांधी यासारख्या नेत्यांच्या प्रेरणेतून बारडोली, चंपारण्य या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे सत्याग्रह झाले. चंपारण्य येथे निळाचा सत्याग्रह झाला बेटा. किसान सभेसारख्या संघटना स्थापन झाल्या. नंतर स्वातंत्र्योत्तर काळात कुळ कायद्यासारख्या कायद्यांना शेतकरी चळवळी मंदावल्या. स्वातंत्र्योत्तर काळात काय झालं? कुळ कायद्यासारख्या जे काही कायद्यांनी शेतकरी जे आहेत ते चळवळी मंदावल्या. हरित क्रांतीने गरीब शेतकऱ्यांची स्थिती सुधारली नाही. शेतीमालाला योग्य भाव मिळाला नाही. कर्जमुक्ती आणि स्वामीनाथन आयोगाच्या कमिशन शिफारसी स्वीकाराव्यात म्हणून शेतकरी चळवळी पुन्हा जोर धरू लागल्या आहेत. पण आज पण शेतकरी हा कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याला फायदा आपल्याला तर वाटत नाही. स्वातंत्र्योत्तर काळात स्त्री चळवळी कोणत्या सुधारणांसाठी लढत होत्या? स्वातंत्र्यपूर्व काळात पुढील सुधारणांसाठी स्त्री स्त्री चळवळी लढत होत्या. स्त्रियावरील होणारा अन्याय दूर व्हावा, स्त्रियांचे शोषण थांबवून त्यांना सार्वजनिक जीवनात सन्मानाचे जगता यावे, सतीप्रथा असेल, विधवांची उपेक्षा असेल. सतीप्रथा म्हणजे काय बेटा? नवरा मेल्यानंतर बाईला त्या ठिकाणी तिच्यासोबत जीवन चालणे, त्याला सतीप्रथा म्हणतात, तिला सती जाणे म्हणतात. विधवांची उपेक्षा, बहुपत्नी विवाह पद्धती, बालविवाह प्रथा इत्यादी सामाजिक प्रथा नष्ट व्हाव्यात. स्त्री शिक्षण, स्त्रियांना मतदानाचा अधिकार, विधवा पुनर्विवाह अशा अनेक सुधारणा त्या ठिकाणी व्हाव्यात. ह्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लढताना पाहायला मिळतात. नंतर पुढचा जो प्रश्न आहे बेटा, अशा प्रकारे बहुतेक हा इथला जवळपास आपला चॅप्टर संपलेला आहे आणि ह्याच्यामध्ये एक जरा थोडं मला विशेष वाटलं म्हणून ह्याच्याबद्दल थोडं एक्सप्लेन करेल. भारतातील भूमिपुत्रांच्या चळवळी कोणत्या मुद्द्याबाबत आग्रही आहेत? भूमिपुत्रांच्या रोजगारावर गंडांतर येते, जमिनी बळकावल्या जातात, जागांच्या किमती वाढतात, भूमिपुत्रांचे व्यवसाय हिरावून घेतले जातात, भूमिपुत्रांच्या भाषा आणि संस्कृतीवर आक्रमण होते, भूमिपुत्रांचे जे काही पुत्र असतात त्यांच्या आर्थिक मक्तेदारीवर राजकीय प्रभाव कमी होते. आज पाहायला गेलं तर भारतामध्ये महाराष्ट्र हा, महाराष्ट्राची राजधानी मुंबई ह्या ठिकाणी जवळपास 60 ते 70% लोक बाहेरचे. तिथल्या भूमिपुत्र जे त्यांना रोजगार मिळत नाही, त्यांच्या जागा बळकावल्या गेल्या, कमी किमतीमध्ये घेतल्या गेल्या, जाग्यांच्या किमती भरमसाठ वाढल्या. आज त्या लोकांना, मूल निवासी जे लोक आहेत त्यांना परवडणाऱ्या नाही. भूमिपुत्राचे व्यवसाय जे ते हिरावून घेतले, UP Bihari पूर्ण बाहेरचे लोक त्या ठिकाणी कामाला, त्यांची भाषा मराठी भाषाच्या जागी हिंदी भाषा वापरणे, तिथली संस्कृती त्याच्यावर पूर्णपणे परिणाम. मुंबईच्या बाजूला पूर्णपणे मच्छीमार कोळी समाज होता, तो नाहीसा झाला. भूमिपुत्रांचा आर्थिक मक्तेदारीबरोबरच राजकीय प्रवाहही कमी होतो आणि आर्थिक तर झालाच झाला, राजकीय प्रभावही त्या ठिकाणी काय झाला, लोकसंख्या कमी झाल्यामुळे तो प्रभाव त्या ठिकाणी सुद्धा कमी झालेला आहे. अशा प्रकारे आपला इथं चौथा चॅप्टर जो आहे त्याची जी एक्सरसाइज आहे ह्या ठिकाणी आपण पूर्णपणे कंप्लीट केलेली आहे. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याचे जे सेपरेट व्हिडिओ करणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पुस्तकला जे काही बुक आहे त्याला एक्सप्लेन करायचं आहे, त्या त्यावेळेस आपण पाहूया बेटा. Thank you so much.